माझ्या गोष्टीचे नाव लाकूड तोडा. एक असतो लाकूड तोडा. तो दररोज लाकूड तोडायला जात असतो. त्या त्याला एक वाळलेलं झाड दिसतं. त्या झाडापाशी एक नदी नदी असते. मग तो लाकूड तोडायला जातो. थोडी लाकडं झाल्यावर तो खाल खाली उतरताना त्याची कुला कुलाड नदीत पडते. मग ती लाकूड तोडा खाली येऊन म्हणतो की माझी कुलाड. मग तो मग त्या नदीतून एक देवी येते. मग देवी म्हणते की काय झालं? मग लाकूड तोडा म्हणतोय की माझी कुलाड नदीत पडली. मग तो मग देवी परत खाली जाते. मग ती चांदीची कुल कुलाड घेऊन येते. मग ती म्हणते की हा ही आहे का तुझी कुलाड? कुलाड नाही. मग ती सोन्याची कुलाड घेऊन येते. मग ती म्हणते की ह्या ही आहे का? लाकूड तोडा म्हणतोय की ही बे नाही. मग लाकूड तोडा म्हणतोय की माझी कुलाड लोखंडाची होती. मग देवी परत खाली जाऊन लोखंडा लोखंडाची कु कुलाड घेऊन येते. मग मग लाकूड तोडा लाकडं घेऊन घरी जातो.
देवी परत बक्षीस म्हणून काय देते लाकूड तोडायला? हं. देवी बक्षीस म्हणून काय देते? मग तेच की कशा कशाची कुऱ्हाड देते देवी? मग सांग की मग.
सोन्याची चांदी.
हां, बक्षीस म्हणून. हां,
देवी लाकूड तोड्याला बक्षीस म्हणून सोन्याची आणि चांदीची कुलाड देते.
का बरं बक्षीस देते लाकूड तोडायला? खोटं बोलला म्हणून का?
नाही.
मग हां, मग खरं बोलला म्हणून.
खरं.
म्हणून काय?